तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
आज या महाराष्ट्र राज्यातील सर्व मराठ्यांना न्याय मिळाला आहे आणि खऱ्या अर्थानं आज संगमनेर तालुक्यातील सर्व समाजाने एकत्र येऊन केवळ मराठा समाजानेच नाही तर या संगमनेर तालुक्यातील सर्व अठरा पगड जाती जमातीतील सर्व लोक या ठिकाणी आज एकत्र झाले आणि या सर्वांनी या आरक्षणाबद्दल सर्वांनी आनंद व्यक्त करून आज सर्वांनी एकमेकाला पेढे भरून त्याचप्रमाणे फटाके वाजवून हा सर्व जल्लोष या ठिकाणी संगमनेर बसस्थानकाजवळ साजरा केला. मी या महाराष्ट्र सरकारचं मी प्रथमतः सर्वांचं मनापासून आभार मानतो व नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या समितीचे अध्यक्ष आहेत त्यांचं व मनोज जरांगे पाटलांचं मनापासून आभार मानतो.
पाटलांनी आंतरवाली सराटी ते आझाद मैदान येथे मराठ्याचे आरक्षणासाठी संघर्ष केला. शेवटचा पर्याय म्हणून आझाद मैदानावर जे संघ उपोषणास बसले त्या टायमाला सर्व मराठ्यांना आनंद झाला की आता मराठा समाजाला कुठेतरी न्याय मिळेल. त्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण चालू होतं. ज्यावेळेस जे मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब होते त्या टायमाला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन अख्ख्या महाराष्ट्राला सांगितलं की मराठी समाजाला मी अन्याय होऊ देणार नाही. आणि आम्हाला ह्या गोष्टीचा आनंद वाटतो की शिंदे साहेबांनी जे बोलले ते करून दाखवलं. परत ज्या टायमाला आंतर इथं आझाद मैदानावर आमरण उपोषण चालू होतं त्या टायमाला महायुतीच पाठीशी उभी राहिली. महायुतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील आणि राधाकृष्ण या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब असतील, मी सकल मराठा समाजाच्या वतीने महायुतीच्या सर्व महायुतीला सर्व अभिनंदन करतो आणि मराठ्यांना न्याय मिळवून दिला. सर्वप्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो.
महाराष्ट्रातील भूमिपुत्र शेतकरी आणि आपल्या शेतकरी बांधवातील कुटुंबातील जे कोणी विद्यार्थी होते आणि जे विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं शैक्षणिक आणि आर्थिक आणि जे आर्थिक अडचणीमुळे शैक्षणिक ज्या अडचणी यायच्या त्या खऱ्या अर्थाने आता आरक्षण मिळाल्यामुळे त्या दूर होतील आणि आपल्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आपल्या मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज मराठी बांधवांना आणि मराठी समाजाला गणपती बाप्पा नक्कीच पावलेले आहेत आणि आरक्षणाचा नक्कीच लाभ आपल्या मराठी बांधवांना होणार आहे. याबद्दल आम्ही खूप खूप महायुती सरकारचं अभिनंदन करतो. विशेष म्हणजे उपसमितीचे आपले अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या यांच्या समितीखाली जे आरक्षण मिळाले नक्कीच त्याचा लाभ आज होणार आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतो की लवकरात लवकर सर्व मराठा बांधवांना याचा आरक्षणाचा लाभ मिळो.
मराठ्यांचे हृदय सम्राट माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मुंबईत माननीय जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते आणि त्यांच्या उपोषणाला यश येऊन या ठिकाणी महायुती सरकारने त्यांच्या व मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या या ठिकाणी मान्य केल्या. काही विषय एक पंधरा दिवसात, एक महिन्यात सर्व विषय मार्गी लागणार आहेत आणि या आंदोलनामध्ये अतिशय महत्वाची मराठ्यांना न्याय देण्यासाठी जी भूमिका बजावली ते आपले नेते सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचं अतिशय महत्वाचं योगदान आहे. अतिशय अभ्यासपूर्ण अतिशय अभ्यासपूर्ण हे करून त्यांनी या ठिकाणी मराठा समाजाच्या सर्व मागण्या समजावून घेऊन या ठिकाणी मराठा समाजाला न्याय देण्याचा खऱ्या अर्थाने प्रयत्न केला. यापूर्वी महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकारचं सरकार असताना या मराठा आरक्षण देण्यामध्ये फक्त राजकारण झालं, काही प्रगती झाली नाही, कोणताही प्रश्न सुटला नाही. परंतु खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी या ठिकाणी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे महायुतीचे मंत्री सन्माननीय उदय सामंत पाटील, त्याचप्रमाणे माणिकराव कोकाटे हे सर्व मंत्री महोदयांना त्या ठिकाणी महायुतीच्या मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनासाठी चर्चेला पाठवलं. मनोज दादा जरांगे बरोबर यशस्वी चर्चा करून मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचा प्रयत्न या महायुती सरकारने केला. त्याबद्दल सर्वप्रथम महायुती सरकारचं आम्ही सर्व अभिनंदन करतो.
मंत्रिमंडळ उपसमितीचे मराठा आरक्षणासाठी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी यशस्वी शिष्टाई केली आणि या आरक्षणाचा जो प्रश्न होता तो मोठ्या प्रमाणामध्ये या निमित्ताने मार्गी लागलेला आहे आणि त्याचाच जल्लोष म्हणून आज संगमनेर बस स्थानक परिसरामध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्ते जल्लोष करण्यासाठी एकत्र आले होते. मी या माध्यमातून महायुती सरकारचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय अजितदादा पवार असतील, माननीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, या सर्वांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. मराठा समाजाचे अनेक प्रश्न होते, अनेक वर्षाचे प्रश्न होते. एक शोषित समाज, वंचित समाज, समाजातले अनेक असे घटक होते की जे शोषित होते, वंचित होते आणि गरजवंत मराठ्यांचा लढा गेल्या अनेक वर्षांपासून चालू होता. या लढ्याला मोठ्या प्रमाणामध्ये यश या माध्यमातून मिळालं. गरजवंतांना खरं या माध्यमातून पुढच्या काळामध्ये त्यांना या सगळ्या गोष्टींचा बेनिफिट होईल, त्यांना या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी फायदा होईल अशी अपेक्षा आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गोळा होऊन जल्लोष साजरा केला.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.